बापल्याकाच काय चालू आहे तुमच्या?
काय नाही, पुढे आणले बघून बरं दूध आहे, चहा बनवलाय.
बाई चहा कोणी केलाय आज?
आता तू काय बनवूनच म्हणून त्यांनी बनवलाय.
मी बनी नाही होय, सकाळी एक टाइम चहा झालाय.
अरे बाबा दीदीने केलता देव.
कोण म्हणलं?
हां
म्या केला स्वतः, दिदी गेली साळात निघून.
तो केलास नाही,
चहा कोणी केलाय बाबा? पप्पाने केलाय का तुला केला? तुला चहा येतोय का? येतोय?
पप्पांनी सांगितलंय तसं केलं.
शिकायला लागलाय देवी.
हळूहळू
आताचा जमाना निघालाय तसं कशी बायको भेटती काय माहिती, म्हणून चहा करायच्या मागं लागलाय.
हो ना.
आडे अडचण हं भांडणं फिरणं झाले चहा तरी कर.
पुन्हा तिला काय नाही आलं नाही, नुसतं चहा करून तरी जागाव.
तुम्ही जाता मग थुकून या चहा प्यायला, लेखाने कसं चहा केलाय म्हणून बघायला.
बाय बाय.
पळा पळा. आता चहाचा चहा पिणं तर लेकराचा बघा. मी चहा पित नाही म्हणून मी चहा करीत नाही, त्याच्यामुळं हाताने चहा करून प्यायला लागली हाताने.
तुझ्यावरला मी पितो.
अरे बाबा
हा
माझ्यावरला तूच पितोस?
हो,
पी बाबा पी, आता काय करा, मी तर काय नाही पित. त्या बापाला बी दी चहा. काय सोंग आहे रे. कामाला का जायचंय
कामाला जायचे नाही, थांब ना. तुझ्या डबा नाही अजून काही.
मग? डबाचं काय करायचं तुला? कामाला जात नाही तर डबा कसा द्यायचा तुला लवकर खायला करून? होय आ, नाही नाही त्याच्या मनानेच हो ना, डब्याच्या पुढचं खायला लागलाय तरी डबा म्हणतोय मला डबा मागायला.
डब्याच्या पुढचं खायला त्यो बघ ना त्यो. अरे बास आहे बास की पाहुणे चार होती.
<laughs>
राहू दे.
आले बघा.